आताच्या वाढत्या महागाईमध्ये प्रत्येक गृहिणीची इच्छा असते की मी सुद्धा चार पैसे कमवले पाहिजेत, माझासुद्धा हातभार माझ्या घरादाराला लागला पाहिजे. शिक्षण आहे पण बाहेर पडता येत नाही, लहान मुलं आहेत त्यांच्यातून काहीच करता येत नाही. प्रत्येक गृहिणीचा असा काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो. तर नमस्कार, मी सुषमा, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्हालासुद्धा घरबसल्या चार पैसे कमवायचे आहे तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मी सुद्धा एक गृहिणी आहे, दोन मुलांची आईसुद्धा आहे आणि शिक्षण असून मी सुद्धा बाहेर पडत नाही, का तर माझी दोन लहान मुलं आहेत. पण मला काहीतरी करण्याची इच्छा भरपूर होती, पण मी आता 1.5 ते 2 वर्ष व्हायला आले youtube ह्या प्लॅटफॉर्मवरती काम करते. तर हा प्लॅटफॉर्म असा आहे की त्याच्यावरती आपला कोणीच बॉस नाही आहे. जर मनाला आलं तर आपण काम करू शकतो. कंटाळा आला आहे, आज मला काम करायची इच्छा नाही आहे, तर तुम्हाला कोणाकडे सुट्टी मागण्याची वेळसुद्धा या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला येत नाही. आपण मनाचे राजे आहोत, जेव्हा पाहिजे तेव्हा आपण सुट्टी घेऊ शकतो. आणखी एक मला सांगायला आवडेल की नवीन फॅमिली जोडली जाते आणि इतकी काळजी ती फॅमिली करत असते ना, खरं सांगते, जर आपण एकाच दिवशी जर व्हिडिओ नाही टाकला तर कमेंट सतत येत राहतात, ताई आज का व्हिडिओ नाही आला, काही प्रॉब्लेम तर नाही ना. घरातलेसुद्धा इतकी काळजी करत नसतील तितकी आपली youtube फॅमिली काळजी करत असते. आणि मेन म्हणजे खूप गोष्टी शिकायला भेटतात. आपण या प्लॅटफॉर्मवरती काम करतोय तर उद्या काय व्हिडिओ टाकायचा किंवा परवा काय व्हिडिओ टाकायचा, तसंच आपण वेगवेगळे व्हिडिओसुद्धा बघत असतो आणि त्याच्यातूनसुद्धा आपल्याला भरपूर साऱ्या आयडिया येत असतात, डोक्याला एक चालना मिळत असते. असं म्हणतात ना की खाली दिमाग सैतानाचं घर, म्हणून कधीही खाली दिमाग कधीच ठेवायचा नाही, काही ना काहीतरी सतत करत राहायचं. आता जे नवीन आहेत त्यांना नसेल माहिती, पण जे माझे आधीचे फॉलोवर आहेत, माझे जे आधीची फॅमिली आहे, तर त्यांना माहिती आहे मी माझं डेली रुटीन माझ्या व्हिडिओमध्ये मी दाखवत असते किंवा beauty tips, health tips, recipe असं काही ना काहीतरी सतत मी दाखवत असते आणि त्यातून मी चार पैसे कमवते. मला सांगायला गर्व होतो की मी घर बसल्या चार पैसे कमवते. जर तुमचीसुद्धा इच्छा आहे तर तुम्हीसुद्धा वेळ न घालवता तुम्ही youtube चालू करू शकता. गृहिणींसाठी youtube हा चांगला मार्ग आहे. सुरुवातीला जास्त काहीच घ्यायची गरज नसते, एक फोन असला तरी बास. आपण नेटपॅक टाकतो आणि ह्याचे त्याचे व्हिडिओ बघून आपण वेळ वाया घालवतो. जर तोच वेळ आपण काहीतरी करण्यात, आपलं काहीतरी दाखवण्यात जर घालवला तर चार पैसे आपल्यालासुद्धा मिळतील. म्हणून आत्तापासून सुरुवात करा. तुमच्याकडे फोन आहे तर सर्च करा की यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करायचं. आता मी इथे सांगितलं असतं पण माझ्याकडे दुसरा फोन नाही आहे. मी सुद्धा काइन मास्टर ह्या ॲपने व्हिडिओ एडिट करते. मलासुद्धा बेसिक नॉलेज आहे, जास्त नॉलेज नाही आहे, तरीसुद्धा मी काम करते.
जर तुम्हाला बेसिक नॉलेज आहे तर तुम्ही सुरुवात करा आणि सुरुवातीला लगेच पैसा येईल ह्या अपेक्षेने सुरुवात करू नका. तर मला काहीतरी करायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही चॅनल क्रिएट करा. जर पैशाच्या हिशोबाने तुम्ही चॅनल क्रिएट करत असाल तर लगेच तर इन्स्टंट पैसा येत नाही, भरपूर मेहनत करावी लागते. कोणतंही काम करायचं म्हटलं की पेशन्स हा आपल्यामध्ये असला पाहिजे. पैशासाठीच आपण काम करतोय मान्य आहे, पण लगेच पैसे आपल्याला मिळणार नाही आहेत हे नेहमी लक्षात ठेवायचं. भरपूर मेहनत करा, पैसा मिळून जाईल. आता मेहनत करायची म्हणजे काय करायचं, तर यूट्यूबवरती काम करताय तर रोज एक व्हिडिओ तुमचा पडलाच पाहिजे. आणि यूट्यूबवरती काम करताना पहिली गोष्ट असते तर ते म्हणजे सब्जेक्ट, म्हणजे तुम्ही कोणत्या विषयावरती काम करताय. काही जण सिलाई मशीनवरती काम करतात, ते सगळं दाखवतात. आता मी गृहिणी आहे म्हणून मी माझ्या होम tips, क्लिनिंग tips ह्या गोष्टी दाखवत असते. काही जण ब्युटी tips दाखवू शकतात. जर तुमचं पार्लर आहे आणि तुम्हाला बाहेर नाही पडताय, तुम्हाला घरून काहीतरी करायचं आहे, खूप सारे विषय आहेत, तर ते तुम्ही घरबसल्या यूट्यूबवरती दाखवू शकता. आता आपण यूट्यूबवरती काम करतोय आणि आत्ता व्हिडिओ मी अपलोड केला तर तो चाललाच पाहिजे असं नाही आहे. आपण जर 10 व्हिडिओ टाकले तर त्यातला एखादा व्हिडिओ चांगला चालू शकतो आणि त्याच्याने आपले चांगले पैसे बनवू शकतात. म्हणून नेहमी पेशन्स ठेवा, काम करण्याची जिद्द ठेवा आणि रोज काम करत राहा. तर आता तुम्ही इथे म्हणाल की ही काय करते, सांगते वेगळं आणि करते काहीतरी वेगळं. तर मी माझं डेलीचंच रुटीन दाखवते. तर आज म्हटलं चांगलं ऊन पडलं बाहेर, डाळी गरम करून ठेवाव्या म्हणजे लवकर पाखरं किंवा डाळी वगैरे खराब नाही होणार. कडधान्य जर लवकर खराब होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर त्यांना तेल लावायचं आणि ते गरम करायला उन्हामध्ये ठेवायचं, म्हणजे चांगलं कडकडीत असे गरम झालं ना की लवकर कोणतंच कडधान्य खराब नाही होत. आता कडधान्य गरम होतंय तर तोपर्यंत हे जार मी धुवून उन्हामध्ये ते सुद्धा सुकायला ठेवलेत. कडधान्याचे डबे एकतर कडधान्य खाली झाल्यानंतर आपण साफ करतो, नाहीतर मग असं उन्हामध्ये सुकायला वगैरे ठेवल्यानंतर त्यावेळेस आपण साफ करतो. स्वतःहून ते खराब झालं म्हणून ते खाली करून आपण साफ कधी करत नाही. मी माझा अनुभव सांगते. मी तुम्हाला खरं सांगू का, मी सुद्धा भरपूर आळशी होते. ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस फक्त घरातली कामं करायची, स्वयंपाक बनवायचा, नाश्ता करायचा, ते खायचं पियायचं, दुपारचं झोपायचं, की घरातली कामं थोडीफार केली तर केली, नाहीतर मग ते तसेच भांडी राहतात, परत ते संध्याकाळी घासा, किंवा रात्रीची भांडी तशीच राहायची, ते सकाळी उठून घासायची. म्हणजे इतकी बोरिंग झाली होती लाईफ. करावंसं वाटायचं पण वेळ ती आली नव्हती. असं म्हणतात ना की करायला इच्छा असते पण प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, तर ती वेळ ना आता 1.5 वर्षापूर्वी आली. म्हणजे माझ्या लग्नाला झालेत आता 10 वर्ष, आजच माझी ॲनिव्हर्सरी आहे आणि 10 वर्षामध्ये मी 1.5 वर्ष झालं आत्ता काम करायला लागले. शिक्षण असून काहीच करत नव्हते. म्हणून सांगते, गृहिणी आहात, काहीतरी करायची इच्छा आहे, फोन तुमच्या हातामध्येच आहे, तर पहिलं चॅनल क्रिएट करा आणि यूट्यूबवरती काम करायला लागा.
आणखी एक माझा तुम्हाला अनुभव सांगते की मला जर कोणती गोष्ट पाहिजे असेल तर मी सांगणार माझ्या हसबंडला की मला हे पाहिजे, मग त्यांना वेळ असेल तेव्हा ते आणणार आणि ते आपल्याला देणार. पण आपल्याला लेडीज लोकांना भरपूर आवड असते कपड्यांची, साड्यांची, दागिन्यांची, मेकअपची. तर प्रत्येक गोष्ट आपल्याला आवडली आणि आपण त्यांना सांगितलं तर ती प्रत्येक गोष्ट आपल्या घरामध्ये येणार आहे का? तर नाही ना. म्हणून स्वतः कमवा आणि स्वतःच्या पैशाने कोणतीही वस्तू खरीदल्यानंतर जो आनंद होतो ना, तो नक्की मला नंतर शेअर करा. कारण की मी माझा अनुभव सांगते, आता मी पैसे कमवायला लागले तर कोणतीही वस्तू खरेदी करताना मी कोणालाच विचारत नाही की मला ही वस्तू आवडली, ही मी घेऊ का? तर नाही का, तर मी स्वतः कमवते आणि मी माझ्या स्वतःच्या पैशाने ती वस्तू खरीदते, त्याच्यामुळे कोणाला विचारण्याची गरजच नसते. आणि मेन म्हणजे आपण आपल्या आवडीनिवडी आपण जर स्वतः कमवत असू तर त्या आपण पूर्ण करू शकतो. प्रत्येक आवड ही आपल्या हसबंडला सांगून ती पूर्ण होणार आहे का? काहींची होत असेल, पण माझ्यासारख्या जर सामान्य घरातल्या तुम्ही गृहिणी आहात तर प्रत्येकाची इच्छा नाही पूर्ण होणार. म्हणून मी मगाचपासून तुम्हाला सांगते, काहीतरी करा आणि चार पैसे कमवा. तर आज आहे ना मिक्स व्हेज ही भाजी मी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी फ्लावर, बटाटा, शिमला मिरची, बीन्स, कोबी, वाटाणा हे सगळं कट करून घेतलं आहे किंवा वाटाणे मी सोलून घेतलेत. आणि आजच मी सकाळी यूट्यूबवरती बघितली होती ही भाजी, तर म्हटलं सगळ्या भाज्या माझ्याकडे आहेत तर आज हीच रेसिपी घरामध्ये बनली पाहिजे. म्हणून आता तेल गरम करायला ठेवलं आहे. माझ्या दिमागाने ही रेसिपी नाही आहे, तर मी यूट्यूबवरती बघून ही रेसिपी बनवते. तेल गरम झाल्यानंतर फ्लावर आणि बटाटा ॲड केला आहे, तो फ्राय करून घेतल्यानंतर बाकीच्या सगळ्या भाज्या मी मिक्स केलेत आणि तेलामध्ये आता थोड्याशा नॉर्मल शिजून घेईल. झाकण न ठेवता हाय फ्लेमवरती आपल्याला ह्या भाज्या शिजवायच्या आहेत. आता त्या शिजत आहेत तर तोपर्यंत फोडणीची तयारी. तर एक कांदा कट करून इथे घेतला आहे. आधी मी अर्धाच कट केलेला, पण म्हटलं नको, थोडीशी ग्रेव्ही व्हायला पाहिजे म्हणून एक मोठा कांदा पूर्ण बारीक कट करून घेतला आहे आणि 2 टोमॅटो कट करून घेतलेत. तुम्ही मिक्सरला फिरून प्युरीसुद्धा टोमॅटोची करू शकता. तर मी आता नाही करत, इतका वेळ नाही आहे, कारण का वेळ शूट करण्यामध्ये माझा भरपूर गेला आहे आणि आता ही दोघंही येतील, त्याच्यामुळे पटकन स्वयंपाक माझा झाला पाहिजे. पहिले मी भाजीच बनवते, नंतर मग चपातीचं पीठ वगैरे भिजून पटापट स्वयंपाक बनवेल. तर आता इथे भाजीच्या फोडणीची तयारी, मोहरी टाकले आणि जिरं टाकले फोडणीला, थोडंसं हिंगसुद्धा टाकल्यानंतर मग कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता हे चांगलं फ्राय करून घेते. कांदा लालसर झाल्यानंतर मग जो आपण कट करून टोमॅटो घेतला तर ते घालू शकतो. टोमॅटोची जर प्युरी असेल तर ते घालून चांगले फ्राय करून घ्यायचं. टोमॅटोचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेला पाहिजे. आता तिकडे भाज्यासुद्धा मस्त अशा फ्राय होत आहेत. आता इथे कांदा चांगला लालसर झाला आहे तर मी टोमॅटो ॲड केला आहे. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मीठ घालायचं.
चवीनुसार मीठ तुम्हाला जसं लागतं तसं. आता मी मसालेसुद्धा ॲड केलेत, गरम मसाला, हळद पावडर, लाल तिखट. आता हे लाल तिखट माझं तिखट नाही आहे, मी आत्तासुद्धा सांगते, नाहीतर म्हणाल डिलिव्हरी झाली आणि इतकं तिखट खाते, तर तसं नाही आहे. जिरं पावडर टाकले आणि धनिया पावडर टाकले. तर हे सगळे मसाले वापरलेत मी. आणि आता हे फ्राय करून घेतलेली भाजी, मिक्स जी भाजी आपण फ्राय करून घेतली तर ती आता ह्याच्यामध्ये बिलकुल पाणी वगैरे घालायचं नाही आहे किंवा झाकणसुद्धा नाही ठेवायचं. झाकण मी थोडा वेळ नंतर ठेवलं आहे, पण अशाच मी भाज्या शिजवून घेतलेत. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडा वेळ झाकण ठेवलं आहे हाय फ्लेमवरतीच. मी गॅसची फ्लेम मीडियम नाही केली, नाहीतर मग पाणी सुटेल भाजीला म्हणून. तर आता इथे भाजी आपली तयार झाली. बघायचं बटाटा जर शिजला तर बटाटा शिजला म्हटल्यानंतर सगळ्या भाज्या शिजल्या असं समजायचं. आता वरून मी कोथिंबीर घातली. आणखी जर शिजवायच्या असतील तर मीडियम गॅस करायचा, झाकण न ठेवता अशाच भाज्या शिजवायच्या. तर आजच्या स्वयंपाकामध्ये मिक्स व्हेज भाजी आहे आणि बाकी मग सगळं सकाळी इडली आणि टोमॅटोची चटणी बनवलेली, तर ती काही रेसिपी मी दाखवली नाही. इडली डोसा ह्या रेसिपी भरपूर दाखवलेत, पण कधीतरी टोमॅटोची चटणी ही रेसिपी मी तुम्हाला शेअर करेल. तर ती थोडी चटणी राहिली होती ती घेतली. जी भाजी बनवली ती पापड भाजून घेतला आहे. आता गरमी चालू झाली म्हणून ताक नेहमी आहेच. डाळ बनवले आणि चपात्या, भातसुद्धा बनवला आहे. रुद्राला भात द्यावा लागतो. आता इथे तुम्हाला ही फ्रेम छोटी दिसली असेल तर मी शॉर्टसाठी हा व्हिडिओ बनवत होते म्हणून ती फ्रेम थोडीशी छोटी झाली. आता इथे बनवते सरबताची तयारी. तर इथे मी एक तुम्हाला टिप सांगेल. आता गरमीचे दिवस चालू झालेत म्हणून जिरं भाजून ठेवायचं, त्याची पावडर बनवून ठेवायची आणि जी साखर असते तिची पिठी साखर बनवून ठेवायची. आणि काळं मीठ जर घरामध्ये नसेल तर ते आता आणून ठेवा. गरमीमध्ये काळं मीठ शरीरासाठी भरपूर फायदेमंद आहे. तर ही आता इथे जिरं भाजून घेतले, त्याची पावडर बनवून घेतली आणि साखर असते तिची आता पिठी साखर बनवून घेते. तर हे का बनवून ठेवायचं, तर आता गरमीचे दिवस आहेत, मी मगाशीच म्हटले गरमीचे दिवस आहेत म्हणून सरबत, नारळ पाणी, वेगवेगळ्या फळांचे ज्यूस. पण नारळ पाणी आणि फळांचे ज्यूस आपल्याला परवडत नाही, तर तुम्ही साधा लिंबू सरबत जरी बनवला तरी चांगलं आहे. शरीर आपल्याला हायड्रेट ठेवायचं आहे, आपलंसुद्धा आणि आपल्या घरातल्यांचंसुद्धा. म्हणून ही अशी पिठी साखर बनवून ठेवायची, जिरं भाजून त्याची पावडर बनवून ठेवायची आणि काळं मीठ घरामध्ये आणून ठेवायचं. जेव्हा मन करेल तेव्हा तुम्ही लिंबू सरबत बनवून पिऊ शकता. किंवा अचानक घरी कोणी पाहुणे आले आणि आपल्याला सरबत बनवायचं आहे तर आपली जी मोठी साखर असते तर ती विरघळण्यास भरपूर वेळ जातो, त्याच्यामुळे झटपट आपल्याला लिंबू सरबत बनवायचा आहे किंवा दुसरा कोकम सरबत वगैरे बनवायचा आहे तर त्याच्यासाठी ही साखर तरी पिठी साखर करून निदान ठेवा. आता इथे मी सरबत बनवते. रुद्राच्या पप्पांचा येण्याचा टाईम झाला आहे म्हणून त्यांना आता रेग्युलर मी दुपारचा लिंबू सरबत देते, रुद्रालासुद्धा देते आणि मी सुद्धा घेते. ह्या गरमीच्या दिवसामध्ये सतत शरीरामध्ये पाणी गेलं पाहिजे, पण पाणी कोणाला आवडतं नाही आवडत ना, म्हणून मग असं सरबत वगैरे बनवून तुम्ही देऊ शकता आणि स्वतःसुद्धा घेऊ शकता.
सब्जा भिजत टाकला होता. आता रेग्युलर सब्जासुद्धा भिजत मी टाकते आणि सरबतसोबत तो मी घेते. तर आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.